हाय हॅलो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आज आपण मस्त मेथीची भाजी पातळ कशी बनवतात ते बघूया. पाच ते सहा हिरवी मिरची घेतलेली आहे, काही फिक्के आहे आणि काही तिखट आहे. थोडेसे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे आणि थोडंसं लसूण घेतलेलं आहे. लसूण थोडं जास्तच घेतलेलं आहे. हे सगळं आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. मेथीची भाजी सुकी तर बनवतो, ती पण खूप छान टेस्टी लागते. पण ही भाजी एकदा करून बघा, एकदम मस्त लागते पातळ भाजी. शेगडीवरती कढई ठेवून घेतलेली आहे. शेगडी ऑन करून आता आपण कढई गरम झाल्यानंतर त्यात तेल टाकून घेऊया. एक ते दोन चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. आपण हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे घेतले होते, ते बारीक करून झालेलं आहे. थोडंसं पाणी टाकून बारीक केलं तरी चालेल. आता आपलं तेल पण गरम झालेलं आहे, त्यात थोडंसं जिरे टाकून घेतलेलं आहे. ते चांगले तळतळले की त्यात आता आपण मेथीची भाजी टाकून घेऊया. मेथीची भाजी स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे. एक जोडी मेथीची भाजी आहे, बारीक त्याचे पान आणि देठ पण घेतलेले आहे थोडेसे, ते टाकून घेऊया. भाजी आता चांगली शिजलेली आहे. त्यात आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते टाकून घेऊ. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला तिखट आवडत असेल तर थोडेसे जास्त वाढवून घेऊ शकता. सगळं मिक्स करून घ्यायचं. भाजीचा कलर पण खूप छान हिरवागार दिसत आहे. भाजी आणि हिरवी मिरची, लसूण, शेंगदाणे टाकून घेतलेले होतं ते आता अशा प्रकारे सगळं एकजीव व्हायला पाहिजे. एकजीव झाल्यानंतर त्यात चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. हे पण आता सगळं मिक्स करून घेऊ. अजूनपर्यंत ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा.
आता भाजी आणि मसाला सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण त्यात पाणी टाकून घेऊया. जे मिक्सरच्या भांड्यात आपण मसाला काढून घेतलेला होता त्यातच पाणी टाकून त्या भाजीवर टाकून घेतलेला आहे. रस्सा तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. मी थोडंसं अजून पाणी टाकून घेणार आहे. खूप छान भाजी झालेली होती त्यामुळं तुमच्याबरोबर मी शेअर करत आहे. थोडंसं टाकून घेतलेलं आहे पाणी आणि मिक्स करून घेतलेलं आहे. झाकण ठेवून अजून आपण एक वाफ काढून घेऊ. सुरुवातीला आपण मेथीची भाजी चांगली शिजून तर घेतलेलीच आहे. आता थोडंसं मसाला आणि ते एक जीव झाल्यानंतर परत झाकण काढून बघूया चांगली शिजली की नाही ते. चांगल्यापैकी आपली भाजी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता कलर पण खूप छान आलेला आहे. ही भाजी भाकरीबरोबर चपातीबरोबर खूप छान लागते. भाजी आता तयार झालेली आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊ. एकदा तुम्ही या पद्धतीने मेथीची भाजी नक्की बनवून बघा, खूप छान होते. ही भाजी घरच्याच कमी मसाल्यात कमी तेलकट अशी भाजी बनलेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान झालेली होती. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेलचं बटन पण प्रेस करा, जेणेकरून मी नवनवीन व्हिडिओ टाकेल तेव्हा तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल.